आश्रमामध्ये एकत्र वाढलो आणि त्यानंतर डिरेक्टली आज मी तिला भेटायला आले. आश्रमात वाढणारी जी मुलं असतात त्यांना ही सगळी मायेची माणसं कधी मिळालेली नसतात. आमच्या घरामध्ये DJ songs वगैरे काही नसतं. व्यवस्थित शांतपणे पारंपरिक रीतीनेच आंब्याच्या पानांनी हळद चढवली जाते. माझ्या आईबाबांपेक्षा बाकी सगळ्यांना खूप काळजी असते, जुईचं लग्न कधी होणार. माझा पूर्ण विश्वास आहे आपल्या हिंदू मॅरेज संस्थेवरती पूर्णपणे आणि प्रेमावरती पण पूर्ण विश्वास आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सेटवर आहे आणि या मालिकेत जानकीची मैत्रीण म्हणजेच आपल्या सगळ्यांची लाडकी जुई आणि सायली आली आहे. जुई, कशी आहेस?
मी मजेत, तू कशी आहेस?
मस्त. बरं जुई, छान रणदिवेंचं घर असं छान सजलंय आणि तू तुझ्या मैत्रिणीच्या सासरी आली आहेस तिला भेटायला आणि तिच्या दिराचं लग्न आहे. सो एकंदरीत काय सांगशील?
एकंदरीतच आम्ही बऱ्याच वर्षांनी भेटलो आहोत. आश्रमामध्ये एकत्र वाढलो आणि त्यानंतर डिरेक्टली आज मी तिला भेटायला आले आणि तिचं पण छान कुटुंब आहे, तिलाही छान कुटुंब मिळालं आहे, रणदिवे कुटुंब. त्यामुळे मलाही सगळ्यांना बघून छान वाटलं, कारण आश्रमात वाढणारी जी मुलं असतात त्यांना ही सगळी मायेची माणसं कधी मिळालेली नसतात आणि म्हणूनच सायलीला पण जानकीला बघून खूप छान वाटलं.
अगदीच. पण आम्ही पाहिलं की जसं की तुझं जानकीसोबत सीन झाले, तसंच सविताताईंबरोबर सुद्धा सीन झाले आणि ते फार छान असं तुमचं सुरू होतं गमती जमती आणि सीन. सो एकंदरीत सविताताईंबरोबर सुद्धा सीन्स करताना किती मजा आली, कारण हे कधीतरीच होतं असं.
खूप छान वाटलं मला. मला ॲक्च्युली या सेटवर येण्याची एक्साइटमेंट सविताताई होत्या, कारण लहानपणापासून आपण ज्यांना बघत असतो, TVवरती, सिरियल्समध्ये बघतो, फिल्म्स एवढ्या त्यांनी केलेल्या आहेत आणि तरीसुद्धा अशा व्यक्ती इतक्या डाऊन टू अर्थ असतात आणि इतक्या हंबल असतात, हेच त्यांच्याकडनं शिकण्यासारखे आणि म्हणून त्या मोठ्या असतात.
अगदीच. पण जसं की तू मालिकेत जानकी तुझ्या मैत्रिणीच्या घरी आली आहे लग्नासाठी, पण खऱ्या आयुष्यात तुला तुझ्या फ्रेंड्सचे लग्न अटेंड करायला आवडतात का, किंवा ओव्हरऑल लग्न अटेंड करायला आवडतात का?
खूप जास्त आवडतात, खूप. आणि मी माझ्या सगळ्या फ्रेंड्सच्या लग्नांना जाते.
एखादं अविस्मरणीय लग्न किंवा त्यातला किस्सा सांगायला आवडेल का?
असं एक नाही गं, सगळीच सगळ्यांची लग्न माझ्यासाठी खूप मेमोरेबल आहेत, कारण ऑफकोर्स ती त्यांच्या आयुष्यातला पण खूप मोठा दिवस असतो तो आणि ते मला त्याचा भाग करतात, सो thank you त्यासाठी. बट मला मजा येते, सगळीच लग्न लक्षात राहतात.
अगदीच. पण हळद आहे आणि पिवळी अशी थीम आहे, तू सुद्धा खूप छान रेडी होऊन आलीस, खूप छान दिसतेस. पण सेटवर आता हळद आहे, सो तुला पर्सनली हळद कशी साजरी करायला आवडते? DJ आणि सॉंग्स वगैरे असतात तसं, की आपली पारंपरिक पद्धतीने जसं होत आलंय तसं?
आमच्या घरामध्ये DJ songs वगैरे काही नसतं. व्यवस्थित शांतपणे पारंपरिक रीतीनेच आंब्याच्या पानांनी हळद चढवली जाते. तसंच खूप शांततेत आणि खूप छान फॅमिली इंटिमेट अफेअर असतं ते अगदी.
अगदीच. पण एरवी ना मालिकेत आपला डिरेक्टर असतो, आपलं त्याच्याशी बॉन्ड झालेलं असतं किंवा कलाकारांना सवयच असते वेगवेगळ्या डिरेक्टरसोबत काम करायची आणि ते गिव्ह अँड टेक द्यायची. पण आता ही मालिका वेगळी आहे आणि एकाच दिवसासाठी आली तर डिरेक्टर्स पण वेगळे, सो ते कोऑर्डिनेशन कसं असतं कलाकार आणि डिरेक्टरचं?
मला ना तशी सवय झालेली आहे, तू म्हणालीस तसंच. पण राहुल सरांना मी आधी पण भेटलेली आहे, कारण हे आमचंच प्रोडक्शन आहे, सोहम प्रोडक्शनलाच. म्हणजे ठरलं तर मग मोठा भाऊ म्हणू आपण आणि घरोघरी मातीच्या चुली धाकटं भावंड आहे. त्यामुळे आमचं इथेच ह्या सेटवरती पण ह्या लोकेशनला आम्ही शूट केलेलं आहे. तेव्हा इथले सगळे भेटलेले आहेत आम्हाला. राहुल सरांना पण मी तेव्हा भेटलेली आहे. त्यामुळे आज मी काम करते त्यांच्याबरोबर. Difference is only that. Otherwise इथली बरीच लोकं माझ्या ओळखीची आहेत, क्रूमधली पण, ॲक्टर्स पण.
अगदीच एरवी आम्ही ठरलं तर मग बघतच असतो आणि आत्तासुद्धा ही मालिका बघायलाही उत्सुक आहोत, कारण स्पेशली तू आली आहेस. पण या व्यतिरिक्त मला एक प्रश्न विचारायचा, तू सोशल मीडियावरही फार ॲक्टिव्ह असते, तुझा खूप मोठा चाहता वर्ग आहे, नेहमीच त्यांच्याशी संपर्क साधते, त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देते. म्हणूनच हा प्रश्न की असा कोणता प्रश्न जो त्यांच्याकडनं आलेला तुला सातत्यानं जाणवतो नॉर्मल?
एकच, लग्न कधी करतेयस, लग्न कधी करतेयस? म्हणजे माझ्या आईबाबांपेक्षा बाकी सगळ्यांना खूप काळजी असते, जुईचं लग्न कधी होणार? <laughs> हा एकच प्रश्न खूप येतो.
अगदीच. पण आपण असं ठरवलेलं असतं, म्हणजे जस्ट तुला आन्सर द्यायचं असेल तर की हे हे झालं तर लग्न करायचं, किंवा तुझ्या लग्नाविषयीच्या काय मत आहे?
मला असं वाटतं प्रत्येकाने लग्न करावंच आणि माझा पूर्ण विश्वास आहे आपल्या हिंदू मॅरेज संस्थेवरती पूर्णपणे आणि प्रेमावरती पण पूर्ण विश्वास आहे. आणि मला असं वाटतं की आपण म्हणजे मी स्वतः जॉईंट फॅमिलीमध्ये वाढलेली असल्यामुळे मला लग्नाच्या बाबतीतलं छान गोष्टीच माहिती आहेत. सो एक छान फॅमिली असते, काका-काकू असतात, लहान आपली धाकटी बहीण भावंडं असतात. त्यामुळे माझं सगळ्यांना हेच म्हणणं असेल की प्लीज लग्न करा आणि प्रत्येक वेळेलाच आपल्या मनाचंच सगळं झालं पाहिजे असं नसतं. कधीतरी समोरच्याच्या मनाचं थोडं करा, थोडं आपलं करा आणि मग बघा की फॅमिली किती छान होते.
अगदीच. पण साधारणतः जर असं विचारलं की जुईला कसा मुलगा हवा तर असं उत्तर काय असेल?
साधा सरळ निर्व्यसनी, माझ्या काय फार अपेक्षा नाही आहेत. निर्व्यसनी असावा तो, प्युअर व्हेजिटेरियन असावा, देवाचं करणारा असावा. म्हणजे we should be both on the same page spiritually first आणि त्यानंतर काय मग बाकीचं समजून घेणं वगैरे ह्या गोष्टी तर होत जातात. पण मेन तर ह्या गोष्टी आहेत ज्या असायला हव्यात.
अगदीच फार महत्त्वाचं असं उत्तर दिलंस तू, कारण हल्ली स्पिरिच्युअलिटीला खूप महत्त्व आहे. Thank you so much. खरंच खूप छान गप्पा झाल्या आणि खूप छान वाटलं तुझं बोलणं ऐकायला. फक्त जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
हेच सांगीन की जसं तुम्ही माझ्या मालिकेवर प्रेम करताय ठरलं तर मगवर, तसंच ऐश्वर्या आणि सारंग भाऊजी यांचं लग्न आहे, तर त्यांचेही episodes बघायला विसरू नका. बघत रहा स्टार प्रवाह.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.